तर मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या तारखा अखेर जाहीर करण्यात हे आलेले आहेत. तर यामध्ये आपल्या देशात सात टप्प्यात ही निवडणुका होणार आहे. मग अशात महाराष्ट्रात किती टप्प्यांमध्ये ह्या निवडणुका पार पडेल आणि निवडणूक आयुक्त यावर काय म्हणालेत आणि तसेच आदर्श आचारसंहिता ही नेमकी काय असते, तर याचबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. आणि जर आपल्या यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर देशभरातील लोकसभा निवडणुकांच्या कार्यक्रमाची घोषणा नवी दिल्लीतील विज्ञान भवन येथे केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त राजीव कुमार आणि आयुक्त सुखविंदर संधू ज्ञानेश कुमार यांनी केली. मुख्य निवडणूक अधिकारी राजीव कुमार यांच्यासह निवडणूक आयुक्त एस एस सिंग आणि ज्ञानेश कुमार हजर होते. तर लोकसभेच्या या निवडणुका पाहिल्या तर सात टप्प्यांमध्ये पार पडणार आहेत. ज्यात पहिल्या टप्प्यातलं मतदान एकोणीस एप्रिलला हे पार पडेल, तर दुसऱ्या टप्प्यातलं मतदान सव्वीस एप्रिलला हे पार पडेल, तर तिसऱ्या टप्प्यातलं मतदान सात मेला पार पडणार आहे, तर चौथ्या टप्प्यातील मतदान तेरा मेला पार पडेल, तर पाचव्या टप्प्यातील मतदान वीस मेला हे पार पडेल, तर सहाव्या टप्प्यातील मतदान पंचवीस मे रोजी हे पार पडेल, तर सातव्या टप्प्यातील मतदान एक जूनला पार पडेल. त्यामुळेच असे एकूण एकोणीस एप्रिल ते एक जून दरम्यान हे निवडणुका पार पडणार. अशात आता आपल्या महाराष्ट्रात ही निवडणुका केव्हा होणार याबद्दल बोललो तर महाराष्ट्रात पहिल्या पाच टप्प्यात मतदानाची प्रक्रिया ही पार पडेल. म्हणजेच आपल्या महाराष्ट्रात एकोणीस एप्रिल, सव्वीस एप्रिल, सात मे, तेरा मे आणि वीस मे रोजी मतदानाची प्रक्रिया ही पार पडणार आहे. तर गेल्या वेळेस पाहिले तर आपल्या राज्यात चार टप्प्यांमध्ये निवडणुका झाल्या होत्या, परंतु यावेळेस पाच टप्प्यात ही निवडणूक होईल. तर आता आपल्या महाराष्ट्रात कोणत्या टप्प्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये हे मतदान होईल याबद्दल बोललो तर यात पहिला टप्पा एकोणीस एप्रिलला रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर येथे होईल. तर दुसरा टप्पा सव्वीस एप्रिलला बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी येथे होईल. तर तिसरा टप्पा सात मेला रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले येथे होईल. तर चौथ्या टप्प्यात तेरा मेला नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड येथे होईल. तर पाचवा टप्पा आणि शेवटच्या टप्प्यामध्ये वीस मेला धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबईतील सहा मतदारसंघ येथे होईल. तर आता आपण आयोगाच्या पत्रकार परिषदेतले महत्त्वाचे मुद्दे पाहिले तर सत्त्याण्णव कोटी मतदार या निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावतील असं राजीव कुमार यांनी सांगितलं.
तर एक पॉईंट ब्याऐंशी कोटी मतदार या निवडणुकीत पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तर एकवीस ते एकतीस वयोगटातील मतदारांची संख्या ही सुमारे एकोणीस कोटी सत्तर लाख आहे. तर पंच्याऐंशी वर्षांवरील मतदारांची संख्या ही ब्याऐंशी लाख असून दिव्यांग मतदारांची संख्या ही सुमारे अठ्ठ्याऐंशी लाख आहे. त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर हिमालयापासून ते कन्याकुमारीपर्यंत, राजस्थानच्या वाळवंटापासून अरुणाचलच्या जंगलापर्यंत सर्व ठिकाणी मतदान केंद्र तयार आहेत. तर पंच्याऐंशी वर्षांवरील मतदारांच्या घरी जाऊन मतदान घेतलं जाईल. तर बारा डी हा अर्ज पाठवून मतदान घेतलं जाईल. ही प्रणाली देशात प्रथमच लागू होणार आहे. तर ज्यांचा गुन्हेगार रेकॉर्ड आहे त्यांना तीन वेळा वर्तमानपत्रात जाहिरात द्यावी लागेल. गुन्हेगार उमेदवारांबाबत पक्षांना स्पष्टीकरण हे द्यावं लागेल. तर याशिवाय नो your candidate या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या उमेदवारांबद्दल सर्व माहिती ही मिळून जाणार आहे. तर हे काही महत्त्वाचे मुद्दे आयोगाच्या पत्रकार परिषदेत मांडलेले आहेत. तर मग आता लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची वैशिष्ट्ये काय आहेत याबद्दल बोललो तर यामध्ये पहिलं म्हणजे फ्रीबीजवर निर्बंध. सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश विचारात घेऊन आता वाटेल तशा घोषणा करता येणार नाही. घोषणा करताना खर्च आणि आर्थिक तरतूद दाखवणाऱ्या राजकीय पक्षांना प्रतिवेदन सादर करावे लागेल. तर दुसरं म्हणजे कर्मचाऱ्यांचे मानधन यावेळेस दुप्पट केलेले आहेत. निवडणूक आयोगाने नुकतेच निवडणुकीत कर्मचाऱ्यांना मिळणारे मानधन दुप्पट केलेले. तर या व्यतिरिक्त पूर्वी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या एकूण तीनशे मार्गदर्शक सूचना होत्या, त्याचे संकलन रूपांतर आता सत्तावीस मार्गदर्शक सूचनांमध्ये करण्यात आलेले. तर या व्यतिरिक्त सतराव्या वर्षी आता मतदार होण्यासाठी अर्ज करता येणार आहे. खरं तर सतराव्या वर्षी मतदार होण्यासाठी फॉर्म क्रमांक सहा हा भरून ठेवण्याची सुविधा आयोगाने केलेली, ज्यामुळे अठराव्या वर्षी लगेच मतदान हे करता येणार आहे. त्या व्यतिरिक्त लोकसभा दोन हजार चोवीससाठी सर्व नियमावली, हँडबुक्स, चेकलिस्ट व पुनर्विचार हा करण्यात आलेला आहे. तर E V M, V V PAT, C U मशीनचे ने आण करण्यासाठी शॉकप्रूफ, वॉटरप्रूफ बॅग्स असतील. तर मग आता अशात आचारसंहिता ही काय असते आता आपण याबद्दल बोललो तर कोणती निवडणूक जाहीर झाली की सर्वात पहिला शब्द कानावर पडतो तो म्हणजे आचारसंहिता. देशामध्ये लोकशाहीचा गाभा हा टिकून राहावा यासाठी मुक्त आणि निष्पक्ष निवडणुका होणं आवश्यक असते. त्यासाठीच निवडणूक आयोग नावाची एक वेगळी यंत्रणा कामाला लागलेली असते. त्यामुळेच निवडणूक आयोगाकडून मुक्त निवडणुका व्हाव्यात, निवडणुकीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने लोकांचं मत हे दिसावं यासाठी काही नियम हे केलेले असतात. जिथे एकदा का निवडणुका जाहीर झाल्या की हेच नियम म्हणजेच आदर्श आचारसंहिता ही लागू होते. तरी आचारसंहिता सर्व पक्षांना आणि निवडणुकीत सहभागी होणाऱ्या सर्व उमेदवारांना लागू असते. या नियमांचं पालन करणं बंधनकारक असून त्याचं उल्लंघन केल्यास कारवाईसुद्धा ही केली जाते. तर आचारसंहितेच्या अंतर्गत काही नियम ठरवले जातात आणि ते सर्व नियम हे संबंधित राजकीय पक्षांना निवडणूक प्रक्रियेदरम्यान पाळावे लागतात. तर निवडणूक आचारसंहिता निवडणुकाच्या तारखेच्या घोषणेनंतर लगेच लागू होते आणि निवडणुका संपेपर्यंत ते सुरू राहते.
तर मग आता अशात कोणत्या भागात आचारसंहिता ही लागू केली जाते याबद्दल बोललो तर लोकसभा निवडणुकीच्या काळात संपूर्ण देशातच आचारसंहिता ही लागू होती. विधानसभा निवडणुकीच्या वेळी त्या त्या राज्यांमध्येच आचारसंहिता लागू केली जाते. तर लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या एखाद्या पोटनिवडणुकीची आचारसंहिता संबंधित मतदारसंघांच्या परिसरामध्येच ही लागू केली जाते. तर या व्यतिरिक्त आता पहिली आचारसंहिता कुठे लागू झाली होती आपण याबद्दल बोललो तर आपल्या देशात पहिली आचारसंहिता एकोणीसशे साठमध्ये केरळ विधानसभा निवडणुकीदरम्यान लागू करण्यात आली होती. तर एकोणीसशे बासष्ट सालच्या लोकसभेच्या निवडणुकीत पहिल्यांदाच सर्व देशभरात त्यामध्ये राजकीय पक्ष आणि उमेदवारांना कोणत्याही गोष्टीचे पालन करावे लागेल याची नियमावली सादर झाली होती. तर मग आदर्श आचारसंहितेची मुख्य वैशिष्ट्ये कोणती याबद्दल बोललो तर आदर्श आचारसंहितेमध्ये प्रामुख्याने राजकीय पक्ष, उमेदवार आणि सत्तेत असलेल्या पक्षांनी निवडणूक प्रचार, सभा, मिरवणुकांचे नियोजन हे कसं करावं त्यासाठी काही नियम आहेत याचा एक आराखडा आचारसंहितेत नमूद असतो. तसेच मतदान दिवसाचे कामकाज आणि कामकाजादरम्यान कशा पद्धतीने वागावं आणि कशा पद्धतीने वागू नये याची नियमावली यात नमूद केलेली असते. ज्यामुळेच कोणत्याही राजकीय पक्षाने किंवा राजकीय पक्षाच्या कोणत्याही उमेदवाराने आदर्श आचारसंहिता ही पाळली नाही तर निवडणूक आयोगाकडून त्याच्यावर कारवाई ही केली जाते. तर संबंधित उमेदवाराला निवडणूक लढवण्यापासून रोखली सुद्धा जाऊ शकते. आवश्यक असल्यास फौजदारी खटला हा दाखल केला जाऊ शकतो आणि नियमांचे उल्लंघन करणाऱ्याला तुरुंगवाससुद्धा भोगावा लागू शकतो. तर मग अशा काही प्रकारे आज निवडणुकांच्या या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि अशा टप्प्यांमध्ये ही निवडणूक पार पडणार आहे. तर मग अशात आता तुम्हाला याबद्दल संपूर्ण माहिती ही मिळाली असेलच. तर मग अशात यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय अजित पवारांनी आपले सहा उमेदवार हे निश्चित केलेत, मग ते कोण कोण आहेत हे पाहायचे असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.